ती नम्र विनंती आहे की आपण बाबांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान स्वीकारण्यासाठी यायचं आहे. आजच्या महाप्रसादाचं आयोजन ज्यांनी हा सर्व भार उचललेला आहे असे श्रीमान सूर्यकांत शामराव पाटील दिघे कारेगावकर यांना नम्र विनंती आहे, आपण बाबांच्या हस्ते सन्मान स्वीकारण्यासाठी स्टेजकडे यायचं आहे. ज्यांनी अतिशय थंडीमध्ये येऊन गरम गरम पोह्याचा नाश्ता आणि जिलंबीचा त्यासोबत आहार देण्याचं काम केलेलं आहे, अशा श्रीमती राधाबाई अंबादास कळणे आणि श्रीमान घनश्याम आबाजी पाटील पवार या दोन्ही सद्भक्तांना नम्र विनंती आहे की आपण बाबांच्या हस्ते सन्मान घेण्यासाठी स्टेजकडे यायचं आहे. श्रीमान सूर्यकांत शामराव पाटील दिघे कारेगाव, श्रीमान घनश्याम आबाजी पाटील पवार, श्रीमती राधाबाई अंबादास कळणे आपणास विनंती आहे, आपण सत्कार ज्यांनी धर्मकार्यामध्ये काम केलेलं आहे अशी सद्बुद्धी आपल्याला दिवसेंदिवस वाढीस लागो असा एक शुभ संदेश बाबांच्या या स्वागतातून या ठिकाणी निर्माण होणार आहे. निसर्गामध्ये एक असं वरदान आहे, एक जमिनीमध्ये बी टाकावं आणि 100 बिया तयार कराव्यात. तसं या धर्मामध्ये ज्यांनी ज्यांनी 1 रुपया दिला त्याला 100 रुपयाचं दान निसर्गामध्ये प्रचंड शक्ती आहे. आणि म्हणून दिवसेंदिवस धर्माचं रक्षण करण्यासाठी, धर्माचं ज्ञान होण्यासाठी आणि एक दिवस धर्माचाच होण्यासाठी या सोहळ्यांचं आयोजन केलं जाते आणि म्हणून या ठिकाणी सद्भक्तांचा सन्मान करण्यात येत आहे. सकाळपासून अतिशय थंडीमध्ये पहाटे 4ला आंघोळ करून कुणाला गरम पाणी झालं, कुणाला थंड पाण्यामध्येच आंघोळ करावं लागली. ज्यांनी अक्षरशः परमेश्वराला खालच्या गावातून या ठिकाणी आपल्या खांद्यावर अतिशय आनंदामध्ये नाचत नाचत वाजत गाजत वाजंत्री यांच्या साह्याने भजनाच्या साथीने ज्यांनी पालखी धरली, यामध्ये सुधाकर भाऊराव पाटील पवार, जनार्दन वैजनाथ पाटील पवार, बाबाराव गोपीनाथ पाटील पवार, श्याम गोविंद पाटील पवार, वामन नारायण पाटील पवार, चक्रधर शिवाजी पाटील पवार. आपल्या सर्व धर्मबांधवांना विनंती आहे की बाबाच्या हस्ते आपल्याला सन्मान स्वीकारायचा आहे. दिवसेंदिवस धर्मकार्यामध्ये सेवा करण्यासाठी तरुणांची आघाडी कमी पडत आहे. ज्येष्ठ माणसं, म्हातारे माणसं धर्मसेवा करत आहेत आणि तरुण माणसं कानाकोपऱ्याने उभा टाकून स्टारचे कपडे घालून बघत आहेत. आणि म्हणून या सर्व तरुण मंडळीचा एक आदर्शवाद लोहा नगरीतून असा संदेश आपल्या लोहा तालुक्यामध्ये नव्हे सबंध महाराष्ट्रामध्ये जायला हवा या उद्देशाने बाबांच्या इच्छेने हे स्वागत आहे. बाबा म्हणाले, पोरं सकाळपासून थंडीनं गुरुजी आंघोळ केलेत, आम्ही एसी गाडीमध्ये आलो तर आमचा सन्मान होते, धर्मामध्ये काम करणाऱ्या व्यक्तीचा सन्मान झाला पाहिजे. आणि म्हणून बाबाच्या इच्छेने हा काय तरुण तडफदार व्यक्तिमत्व दिवसेंदिवस एक मानभाव पंथाला एक तरुणांची गरज आहे. तरुण माणसांनी ज्ञानार्जन केलं पाहिजे, ज्ञान शिकलं पाहिजे आणि धर्मकार्यामध्ये अहोरात्र काम केलं पाहिजे. पहाटे 3 वाजता उठलेत हे तरुण मंडळी. थंड पाणी असेल, गरम पाणी असेल, ज्येष्ठांच्या सहकार्याने पालखींचं अक्षरशः ओझं घेऊन अतिशय आनंदाने या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. श्रीमान धोंडीबा किसनराव पाटील पवार यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे, तरी आपण या ठिकाणी यावं. श्रीमान दत्ता पाटील दिघे आपणासही नम्र विनंती आहे, बाबांच्या हस्ते स्वागत घेण्यासाठी आपल्याला स्टेजकडे यायचं आहे. माणसं दिवसेंदिवस किरायाने लावावे लागतात जेवाय वाढायला, स्वयंपाक करण्यासाठी, पर्यायाने आता लग्न करण्यासाठी असे मंडळ तयार झाले किरायाचे. आणि हे कुठेतरी आपलं प्रेम, आपला संबंध, आपलं ज्ञान, धर्म एका हातातून दुसऱ्या हातात, दुसऱ्या हातातून तिसऱ्या हातात वाढणारी मुहूर्तमेढ हे परंपरेने राखली जावी या उद्देशाने बाबांच्या हस्ते या ठिकाणी स्वागत होत आहे. अतिशय कमी दिवसामध्ये, कमी वेळामध्ये, कमी घंट्यामध्ये सचिन पाटील पवार, घनश्याम पाटील पवार, श्रीराम दत्ता पाटील पवार, गोपीनाथ पाटील पवार, सचिन गोविंदराव पाटील पवार, वैजनाथ पाटील पवार, गिरधर पाटील पवार, भगवानराव भाऊराव पाटील पवार, गोविंद दत्ता पाटील पवार आणि गोपाळ पाटील पवार, संपतराव पाटील फाजगे या धर्मबांधवांनी काही घंट्यामध्ये आजचा सोहळाचं आयोजन केलेलं आहे. माणसाला एक दिवस मिळावा जग जिंकतो, पण एखाद्या माणसांना, तरुण माणसाला घंटे मिळावेत या कार्यक्रमाचं भव्य दिव्य सुंदर असं आगमन होते आणि या कार्यक्रमाची रूपरेषा तयार होते. अशा सर्व सद्भक्तांना नम्र विनंती आहे की बाबाच्या हस्ते आपण स्वागत स्वीकारण्यासाठी स्टेजकडे यायचं आहे. नाव घेतलं, झालं स्वागत? स्वागत झालं. या ठिकाणी कार्यक्रमाचं हा पहिलं पर्व स्वागताचं या ठिकाणी संपन्न होणार आहे. अतिशय मंत्रमुग्ध संपतराव पाटील फाजगे आपल्यामुळे कार्यक्रम लांबत आहे. आपण ताबडतोब बाबाच्या हस्ते स्वागत स्वीकारायचं आहे. अतिशय सर्व सद्भक्तांना मंत्रमुग्ध करण्यासाठी पहाटे 2 वाजता त्यांनी उठलेले आहेत. 1 तास नामस्मरण करून 3 ते 4 पाणी पिऊन फक्त या ठिकाणी आलेले आहेत. अशा तपस्विनी परमपूज्य अतिशय प्रसिद्ध प्रवचनकार, प्रसिद्ध व्याख्यात्या प्रसिद्ध भागवताचार्य, प्रसिद्ध कीर्तनकार, सर्व अंगाने ज्ञानाचं वाटप कसं करता येईल माझ्या आयुष्यामध्ये, हे ज्यांनी असं वचनबद्ध स्वामीसोबत केलेलं आहे, पाणी हातावरचं सोडलेलं आहे, जीवन कृतार्थ करण्यासाठी या हाताने त्या हाताला ज्ञानदान देण्यासाठी या ठिकाणी परमपूज्य तपस्विनी आशाताई कल्याणकर यांना सर्व सद्भक्तांच्या वतीने साष्टांगण दंडवत आहे. आपण आपल्या अतिशय साध्या सोप्या आणि तुमच्यासारख्याच आमच्या महिला घडाव्यात या भागातून येणाऱ्या सर्व ग्रामीण भागातल्या आमच्या महिला धर्माशी एकरूप व्हाव्यात या उद्देशाने आपण आपल्या ज्ञानार्जनाला सुरुवात करावी. साष्टांगण दंडवत.